म्हणजे अमृत महोत्सव अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या अभिष्ट चिंतन सोहळ्याप्रसंगी उपस्थित
लोकांना दिसत नाही, इकडे येऊन लाग.
सगळे विषय बोलण्याच्या अगोदर ज्यांच्या आशीर्वादाने त्यांनी या ठिकाणी ही यशाला गवसणी घातली, त्यांचे मातृपितृ दैवत कैलासवासी आमच्या मावशी कैलासवासी रेश्माबाईंचं आणि दगाजी काकांचं प्रथमतः सगळ्या गणागोताच्या वतीने मन पुण्य स्मरण करतो. आणि अशा या सगळ्या करोनाची महामारी असेल, लहानपणातल्या बऱ्याच काही साथीचे रोग यायचे, अगदी डोळे येण्यापासून, या सगळ्या साथीच्या रोगांपासून करोना महामारीवर मात करत आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय अशोक अण्णांनी 75व्या वर्षाला गवसणी घातली निर्विघ्नपणे. म्हणून मी प्रथमतः सगळ्या गणागोताच्या वतीने आणि उपस्थित सगळ्या मान्यवरांच्या वतीने मनपूर्वक अशोक अण्णांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. त्यांचं अभिनंदन करत असताना या तिघ भावंडांचं सुद्धा कौतुक करतो आणि खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद एवढ्यासाठी देतो की आपण समाजामध्ये जर बघितलं तर लाख लाख रुपये पगार आहेत, पण आई वडील वृद्ध माता पिता दुर्लक्षित आहेत. काही काहींना लाख लाख रुपये पगार आहेत तरी आई वडिलांची वृद्धाश्रमाकडे वाटचाल आहे. मागच्या वर्षाच्या काही व्हिडिओ बघितले तर आई वडील, आई जिवंत असताना सुद्धा दहावं केलं इस्टेटीसाठी. आणि असं एकीकडे आपण बघत असताना निमगावचाच किस्सा आहे. आणि हे सगळे किस्से आपण समाजामध्ये बघत असताना त्याच समाजामध्ये ही भावंड, या सुना आणि त्या अशोक अण्णांचे भाऊ माझा रवी दादा आणि हे सगळे महेंद्र दादा, हे आपल्या ज्येष्ठ बंधूंचे आणि ही सगळी तिघं लेकर, तिघं सुना हे आपल्या सासऱ्यांचं 75व्या मोठ्या थाटामाटामध्ये करतायत. ही निश्चितपणाने अशोक अण्णांसाठी अभिमानास्पद, या लेकरांसाठी कौतुकास्पद आणि लेकरांबरोबर समाज इथे उपस्थित आहे, समाजासाठी आदर्श बाब आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार. इतर लेकरांनी सुद्धा हा आदर्श घ्यावा, ही आदर्शदायी बाब आहे या शिंदे भावंडांनी या ठिकाणी उभी केलेली आहे, म्हणून मी त्यांचं धन्यवाद करतो. मी या कुटुंबाचा एक अविभाज्य घटक आहे. रवी आणि ही सगळी भावंड लहानपणी आम्ही एकत्र आलो. माझी अर्धी भाऊबंदकी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. माझ्या परिवारामध्ये रवीचं नाव भाऊबंदकीमध्ये असतं, यांचं असतं. माझी मावशी वारली. हे अतिशय सांप्रदायिक कुटुंब आहे. इतके सज्जन माता पिता मी कुठेही बघितले नाहीत. इतके दयाळू, मयाळू आणि समाजाची जाण आणि भान असणारे आणि पांडुरंगावर परम श्रद्धा दगा काकांची आणि माझ्या रेश्मा मावशींची होती. आणि म्हणून मी रेश्माईंची दुर्घटना घडली, दगा काकांची दुर्घटना घडली तर इथे किरण दादा आहे, सुधीर आहेत, आम्ही सगळेजण भाऊबंदकी सारखं कडू घास करायला जायचो. आणि म्हणून मी ह्या परिवाराला जवळून बघितलेलं आहे. म्हणून अशोक अण्णांचा प्रवास सुद्धा मला माहिती आहे. मला वाटतं शैक्षणिक क्षेत्रामध्ये अशोक अण्णांनी सेवा दिली. मी माझ्या आणि समाजाच्या सगळ्या जर बघितलं तर सर्वश्रेष्ठ जर पवित्र क्षेत्र कोणतं असेल तर ते सैनिक क्षेत्र आहे आणि दुसरं शैक्षणिक क्षेत्र आहे. आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये अशोक अण्णांना सेवा करण्याची संधी मिळाली ही कौतुकास्पद बाब आहे. कारण सैनिक क्षेत्रामध्ये आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे सर्व्हिस करतात त्यांचा शेवटपर्यंत आदर होतो. सैनिक रिटायर झाला तरी त्यांचा आदर असतो. आपल्यासारखे जर दुकानात, साडीच्या दुकानात गेले तर माजी सैनिक, एक्स मिलिटरी मॅन म्हटलं की पहिले आपण त्यांना जागा देतो आणि त्यांच्या पायावर वागतो. मला वाटतं शैक्षणिक क्षेत्रामध्ये नोकरी करत असताना यांचा कायम सन्मान झाला. आणि आपण ज्यांच्या पुढे वागतो, कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, डॉक्टर असतील, ती सगळं हे शिक्षक कुठे रस्त्यावर जरी भेटला तरी त्यांचा पाय पडतात. अशा प्रकारच्या सैनिक क्षेत्रामध्ये माझ्या मोठ्या बंधूंना सेवा करण्याची संधी मिळाली ही सुद्धा कौतुकास्पद बाब आहे. मला वाटतं रवीशी बोलत असताना 35 वर्ष सेवा केली ना अशोकदादांनी, आणि ती बी सगळ्यात जास्त सेवा आणखीन 35 वर्ष निर्विघ्न सेवा, तक्रारी नोटीस नाही, तक्रारी बदली नाही, सायकलीवरच सेवा केली तरी सुद्धा वेळेवर हजर. आपण पाहतो गेल्या 15-20 वर्षापासून की पेपरामध्ये या या शाळेला कुलूप लावलं, का बरं? तर त्या शिक्षकांनी नीट ज्ञानदान केलं नाही, वेळेवर येत नाही, दांड्या मारतो म्हणून कुलूप लावलं आणि म्हणून बदल्या झाल्या. पण माझ्या भावाने अशी सर्व्हिस केली, 35 वर्षामध्ये नोटीस नाही, तक्रार नाही आणि शाळेला कुलूप नाही. त्याचं बक्षीस असं झालं की उपशिक्षक म्हणून माझा भाऊ सर्व्हिसला लागला आणि मला वाटतं मुख्याध्यापक म्हणून ना, मुख्याध्यापक म्हणून सेवानिवृत्त झाला. मला वाटतं ही सगळ्यात मोठी त्यांच्या इमानदारीने आणि उदात्तपणाने ज्ञानदान केलं, त्याची पावती आहे म्हणून हेडमास्तर झाले. नाहीतर बदल्या झाल्या असत्या, तक्रारी झाल्या असत्या, निलंबनीच्या कारणे दाखवा नोटीस झाल्या असत्या, तर प्रमोशन झालंच नसतं. आणि माझ्या भावाने 2007 मध्ये आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कार मिळाला. ही शिंदे परिवारासाठी मोठी अभिमानाची आणि कौतुकास्पद बाब आहे आणि या लेकरांसाठी सुद्धा आणि या भावांसाठी सुद्धा. मी त्यांचा भाऊ आहे, माझ्यासाठी सुद्धा माझ्या भावाने जी सर्व्हिस केली, 35 वर्ष निर्विघ्न सर्व्हिस करून कुठलीही तक्रार नाही, काही नाही, आदर्श शिक्षकाचा पुरस्कार आणि पुढे जाऊन पुन्हा मुख्याध्यापक म्हणून काम केलं, ही निश्चित. आम्ही अशोक दादांनी सायकल काय निघत राहिलो.
चालू आहे.
म्हणजे काही लोक त्या एसटीवर जाऊन सुद्धा वेळेवर जात नाही. माझा अशोक दादा सायकल पट्टू म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अभिजित दादा सायकल प्रेमी, सायकल पट्टून दबा. अरे इथून मेवण्याला बदली, अशोक दादा एसटीने वाट पाहत नाही, काही नाही. लेकरांची प्रार्थना बुडायला नको विद्यार्थ्यांची.
विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. मी शिस्त पाळली नाही तर उपशिक्षक उशिरा येतील, माझ्या बरोबरीचे शिक्षक उशिरा येतील आणि विद्यार्थी उशिरा येतील. ही जनाची नाही तर मनाची लाज ज्याला असते तो नक्कीच यशाच्या शिखरावर पडतो. माझ्या अशोक दादाला ती तळमळ होती की मी उशिरा गेलो तो विद्यार्थी उशीर, तो चांगला पायंडा पडणार नाही. म्हणून हा देवबाप्पा सकाळीच पहाटेला उठून डबा माझी वहिनी करायची आणि 6 वाजेला सायकलीवर कुठे इकडे मेवणं आणि इकडे कुठे राजमान्याला, राजमान्याला बदली होती, राजमान्याला सायकलीवर 2 तासामध्ये हा देवबाप्पा पोचायचा आणि शिक्षकांना, विद्यार्थ्यांना दिवसभर ज्ञानदान करायचा. मला वाटतं कर भला तर हो भला. माझ्या अशोक दादानी.